संपूर्ण राज्याला हादरवणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाची शुक्रवारी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात सुनावणी पार पडली. यावेळी सरकारी पक्षाच्या वकिलांकडून वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी संतोष देशमुख यांची कशाप्रकारे हत्या केली याचे पुरावे न्यायाधीशांसमोर सादर केले. संतोष देशमुख यांना सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि त्यांच्या साथीदारांनी कशी मारहाण केली, मारहाण केल्यानंतर त्यांच्या तोंडात लघवी केली होती, या सगळ्याचे व्हिडिओही उच्च न्यायालयात सादर करण्यात आले. मारहाणीचे व्हिडिओ सुनावणी दरम्यान सुरू असताना संतोष देशमुखांची पत्नी आणि त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांना हे व्हिडिओ पाहून रडू कोसळलं. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचा युक्तिवाद सरकारी वकिलांकडून करण्यात आला. तर वाल्मिक कराड यांचा या संतोष देशमुख यांच्या हत्येशी काहीही संबंध नसून त्यांना या प्रकरणात गोवण्यात आल्याचा दावा कराडच्या वकिलांकडून करण्यात आला. तसेच त्यासाठी कराडच्या वतीने जामीन अर्जही दाखल करण्यात आला. या प्रकरणाची पुढील सुनावणी सोळा डिसेंबरला होणार आहे. तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या मिहीर शहा निवाड्यानुसार अटकेची कारणे लेखी देणे बंधनकारक असतानाही वाल्मिक कराडला ती देण्यात आलेली नसल्याचा दावा करत त्याच्यावर मोक्का कायदा चुकीच्या पद्धतीने लावण्यात आल्याचा युक्तिवाद बचाव पक्षाने केला. देशमुख हत्याकांडाशी कराडचा संबंध नसून तो घटनेच्या दिवशी शेकडो किलोमीटर दूर असल्याचेही बचाव पक्षाने न्यायालयात मांडले.